नमस्कार, कोकणची कला संस्कृती या यूट्यूब चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचा पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करत आहे. थंबनेल बघून तुमका कळलं असतच हे व्हिडिओ कशाच्या संदर्भात असत आणि माझ्या हातातलो ओल्या सोडणाचो नारळ ह्यो तुमका दिसत असत. आज आम्ही सोलकडी करणार आहोत. जी पित्तनाशक म्हणतात ती सोलकडी आज आम्ही करणार आहोत आणि त्याची रेसिपी आई तुमका दाखवतेली या. तर आता हेका आम्ही सोलूक घेऊया. आई, तर आई आज खायची रेसिपी?
ओल्या नारळाची पित्तनाशक सोलकडी.
मग आता ह्यो नारळ आधी सोलूक होय ना?
हो, ह्यो आधी सोलू होय. याचा चाप्या काढू काय का चाप्या म्हणतात.
चाप्या.
या चाप्या नारळाचा.
सुक्या नारळाची करतात सोलकडी?
सुक्या नारळाची चविष्ट होणार नाही.
ओल्या नारळाची चविष्ट होता.
ओल्या नारळाची चविष्ट होता.
नारळाच्या झाडाक कल्पतरू म्हणतात ना?
हो.
नारळाच्या झाडाचा कायच एक फुकट जाणार नाही, बरोबर ना?
काय नाही फुकट जाणार.
तर जसं ह्या नारळाचा सावळा, ह्या वला सावळ जेव्हा काढतात त्याचे हे हिर दिसतात, त्याची वाढवण होता. त्याच्यानंतर हे असे झाडावर काय काय सुकलेले असतात, आता सावळा म्हणतात, कोण कोण झावळा म्हणतात, हे चुलीक वापरतात.
चुडते म्हणतात ते.
चुडते म्हणतात ते का, चूल पेटवूक वापरतात. त्याच्यानंतर हे का पिडो म्हणतात, ह्यो जो पिडो हा, ह्यो पिडो असो सुकलो, हे बघा हे सुकलेलो हा, ह्यो पिडो तो पण चुलीक वापरतात. म्हणजे नारळाचा काही एक फुकट जाणार नाही. त्याच्यानंतर शेळी गावतात खावक. त्याच्यानंतर ह्या असा solkadi गावता, नारळ सुकलो का त्याचं तेल काढतात.
करवंटे पेटवूक गावतात.
त्याच्यानंतर नारळाची करवंटी चुलीक गावता पेटवूक.
आणि
हयती जी सोडणार ती सुकली का ती पण जाळूक जातात. त्याच्यानंतर ह्याचे जे दोरिये दिसतात तुमका त्याची रशी बनता. म्हणजे नारळाचा काही एक फुकट जाणार नाही, बरोबर नाही?
हो.
म्हणून ते का काय म्हणतात नारळाक?
कल्पतरू.
कल्पतरू. तर नारळ आमचो सोलून झालेलो आईचो, एक शेवटचा सोडान रवलेला बघ, असो हिरवोगार दिसता नारळ. आता ह्याची सोलकडी, ओल्या नारळाची सोलकडी बरी लागता खाऊक. आता नारळ सोलून झालेलो, किशीव काढलं नाही,
शिव काढलं.
आता त्याका फोडूचो.
सगळा काढूचा लागता, नाही तर सोलवण्यात पडता solkadi.
काय म्हणतात त्याका? बुकी.
या गुब.
काय?
गुब म्हणतात ते का, गुब.
घूब.
किशी.
किशी किशी.
बारीक असता म्हणून गुब म्हणतात.
हे अशी पुरी काढूची लागता, नाहीतर मग ती
किसताना पडता.
किसताना पडता.
आता पाणी हा त्याच्यात.
आणि या थोडा.
आता पाणी वाचता ना भरपूर.
होय.
चल मग आता एक ग्लास माका पाणी पिऊक दे.
भरपूर म्हणजे छोटो हा, नारळाच्या मनान पाणी असताला.
आता औशीचो आमच्या नारळ फोडून झालेलो हा. आता औस आमची किसूक घेता. ह्या एका नारळाची सोलकडी नाही.
हा, पुऱ्या नारळाची solkadhi.
सोलकडीमध्ये काय काय टाकतलं मग आता?
सोलकडीमध्ये आल्याचा तुकडो, मिरची, जिरा.
कातून झाला.
कातून झाला.
आता सोलकडेक मिक्सरला लाव काय काय आहे ह्या?
ह्या कातलेला खोबरा, लसूण, आल्याचो तुकडो बारीक करून, जिरा आणि ओली मिरची.
आणि बीटव घालतात ना काय काय लोका?
बीट घालणारी घालतात, पण आम्ही नाही.
मी ह्या काय बीट तो घेऊन इलय.
आम्ही नाही घाललो बीट. आमका त्याची चव आवडणार नाही बीट घालून. आम्ही आगूळ घालतलो.
बिटान रंग येता पण चव बदलता,
बीटान हा रंग येता पण चव बदलता.
त्याच्यामुळे बीट नको घालूया.
हा, आगूळ घालूया कोकमाचो.
मग आता ह्या मिक्सराक
मिक्सराक मी लावून पटकन घेऊन येते, तुम्ही तसं हयच रवा.
चलात. तर आता आईन आमच्या मिक्सराक लावून आणल्या ना ह्या वाटाप. आता आई पुढे काय करतलं
पुढे ह्याच्यात गाळतले वत्तले मी.
आणि त्याचा रस खाली काढतलं.
हा, भांड्यात पडतो रस.
हे बघा तुमका खाली दिसता गळता तो. जी खाली हा ती सोलकडी नाही.
हा, ही सोलकडी वल्या नारळाची.
आता ह्या असा चमच्यान हळूहळू दाबायचा, खाली गळता. आता ही सगळी काढून घेतलं.
हा,
आमच्या औषधीचो आता रस गाळून झालेलो हा. आई आता ह्याच्यात पुढे काय
त्यात थोडे आता आगूळ घालू कयो आणि मीठ घालू काय काय झालो.
आगूळ खायचो मसुऱ्यातलो
तळा आणि वाडी.
मावशेन दिल्ल्यान तो
हा, लाल लाल भडक आगूळ.
आगूळ बघा कसलो हा तो. असो आगूळ घातल्यावर बीट घालूची गरज नाही ना.
नाही.
हा बघा, आमचा आगूळ किती घट्ट, एकदम लाल लाल, चमचा चाव जाणार नाही असो कलर येऊ गयो सोलकडेक. अशी ही थंडगार पित्तनाशक आरोग्यदायी सोलकडी तयार.
सोलकडी तयार. सेंदा नमक.
तेव्हा चवीपुरता मीठ घातला काय सोलकडी तयार.
तयार.
अशी ही आमची पित्तनाशक आरोग्यदायी आणि थंडगार सोलकडी तयार असा. चला तर मित्रांनो, पिऊ घेवा. काय करतलं?
हे चोतो आता आम्ही कंपोस्टात टाकतलो.
कंपोस्टात म्हणजे खताक.
खताक.
काय तुम्ही फेकून देणारच नाही, जा काय ओलो कचरो असात तसं कंपोस्टात टाकून ठेवतास.
तो कढीपत्तो बिडीपत्तो बघ कसो झालो हा.
आणि
बघ. कढीपत्तो बघ.
हिरवोगार कढीपत्तो आणि यो पुदिनो, एका वास मस्त. चला तर मंडळी, येवा सोलकडी पिऊक आमच्या आईच्या हातची. तर मित्रांनो, आमची सोलकडी तयार हा, तुम्ही पण येवा पिऊक. मी आता पिऊन बघतोय आमच्या आईन केलेली सोलकडी कशी आहे. आ, एक नंबर. कशी आहे पप्पा?
वा, मस्त, झकास.
आई thank you. आणि तुला जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. चला आता पुढच्या व्हिडिओत भेटूया. जय शिवराय.